नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार पाच जून दोन हजार पंचवीस. आज रात्रीला महाराष्ट्रातील या चौदा जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात पुन्हा एकदा मान्सूनच्या हालचालीला वेग मिळाल्याचे संकेत वाढलेले असून आगामी आजपासून पुढील तीन दिवस मध्य महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भात तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर प्रामुख्याने यामधील कोकणातील मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, नाशिक, जळगाव, सातारा, सांगली, सोलापूर या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला असून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली तर विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि बुलढाणा या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर आजपासून हे तुरळक पाऊस आणि पावसाचा जोर वाढणार असल्याची माहिती हवामान खात्याने वर्तवलेली असून राज्यात बारा जून तर नंतर पुन्हा जोरदार पाऊस पडणार असल्याची माहिती हवामान खात्याने आज दिलेली आहे.